नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी ओटू चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज लोकसेवक माननीय स्वप्नील भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. सभापती केसरी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये आणि तरी नामांकित बक्षीस आहे. मंडळी, आजच्या सभापती केसरी मैदानामध्ये बरेचसे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेले आहे. आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur आजच्या सभापती केसरी मैदानामध्ये आलेला आहे आणि सभापती केसरी मैदानामध्ये सप्तहिंद केसरी bakasur सोबत पळाला लखन. लखन आणि bakasur गटाला पळाले आणि आता तुफान वेगाने गटाला पळून सेमीसाठी दानकेमध्ये पात्र आहे. तर मंडळी, आजच्या सभापती केसरी मैदानामध्ये सप्तहिंद केसरी bakasurचं स्वागत केलं. नक्की आपण तो व्हिडिओ क्लिप बघणार आहोत. तर मंडळी, आजच्या सभापती केसरी मैदानामध्ये सप्तहिंद केसरी bakasurचा आपल्याला आज तुफान कॉमबॅक बघायला मिळणार आहे. तर bakasurला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला व्हिडिओ बघूया आपण. तर चला या.
अलाव सर, जरा एक मिनिट हा, सत्कार होतो इथं मान्यवरांचा. हे पहा, लोकसेवक माननीय स्वप्नील भाऊ जाधव, युवा मंच पोंबर्डी भोर वेल्हा मुळशी, आज स्वप्नील भाऊ जाधव यांचे वाढदिवसानिमित्त आज पोंबर्डी गावी भव्य दिव्य असं ओपनचं bailgada शर्यत मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि या मैदानात अनेक ठिकाणी मैदान गाजवलेला मुळशीचा bakasur याची उपस्थिती मैदानात झालेली आहे.
अहो, ऑनलाईन पण पावती तुम्ही घेऊन गेला असाल की.
ग्रामस्थांच्या वतीने आणि आपणा सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. अनेक मैदान गाजवणारा मुळशीचा bakasur, bakasur हे या बैलाचं नाव आहे आणि हाच बैल या मैदानात पळण्यासाठी आलेला आहे.
पंधराचा सांगा की निकाल. गड क्रमांक पंधराचा निकाल.
कृपया मी आपणा सर्वांना याची माहिती देत आहे आणि त्याचं आपणा सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
गाववाले ऐका, निकाल देऊ दे.